झकास असो भकास असो गोंधून घ्यायचं तरी पण, एवढे सुंदर आयुष्य हे निघून चाललंय भरकन. एवढे सुंदर आयुष्य हे निघून चाललंय भरकन. कुढत असतो रडत असतो उगाच आपण चिढत असतो. कुढत असतो रडत असतो उगाच आपण चिढत असतो. भाळावरल्या रेघांना दोष केवळ देत बसतो. दोष देतो ह्याला त्याला द्वेष करतो खुन्नस धरतो. दोष देतो ह्याला त्याला द्वेष करतो खुन्नस धरतो. आपलं डोकं आऊट व्हायला आपणच मग कारण ठरतो. सोडून सारे किंतु परंतु हसत राहायचं कधी पण. सोडून सारे किंतु परंतु हसत राहायचं कधी पण. एवढे सुंदर आयुष्य हे निघून चाललंय भरकन. दुःख चिंता अडी नडी असतात बरं साऱ्यांनाच. दुःख चिंता अडी नडी असतात बरं साऱ्यांना. उगाच करतो बाऊ आपण कुरवाळतो जखमांना. जखम असो वेदना असो किती दिवस टिकतील. जखम असो वेदना असो किती दिवस टिकतील. आज झळा उन्हाच्या उद्या श्रावण सरी असतील. छोट्या छोट्या गोष्टींचेही नाहीच घ्यायचे दडपण. छोट्या छोट्या गोष्टींचेही नाहीच घ्यायचे दडपण. एवढे सुंदर आयुष्य हे निघून चाललंय भरकन. कधी चिमटीत पकडायचं कधी मिठीत पकडायचं. कधी चिमटीत पकडायचं कधी मिठीत पकडायचं. आनंदाच्या फुलपंखांना नाहीच गड्या अडवायचं. आभाळ आपलं धरती आपली भन्नाट वारा होऊन जायचं. आभाळ आपलं धरती आपली भन्नाट वारा होऊन जायचं. निसर्गाची दानत वेड्या स्वतःमध्ये रुजवत राहायचं. सोंगाढोंगाचे बुरखे फेकून फक्त जपायचं माणूस पण. सोंगाढोंगाचे बुरखे फेकून फक्त जपायचं माणूस पण. एवढे सुंदर आयुष्य हे निघून चाललंय भरकन. शब्दांकन आणि सादरीकरण स्वाती पाटील, कर्जत. धन्यवाद.